नमस्कार. स्टुडिओ सिक्स्टी फोर यांच्यातर्फे श्रावण महिन्याचे स्वागत या उपक्रमाअंतर्गत मी सौ आरती कुलकर्णी हसबनीस, राहणार पुणे, आपल्यासमोर एक स्वरचित कविता सादर करते आहे. या कवितेला एक सोपी चाल देण्याचाही मी प्रयत्न केला आहे. कवितेचे नाव आहे आला आला रे श्रावण. आला आला रे श्रावण, किती खुलले हे मन, सोनसळी ऊन पडे धो धो आषाढा मागून. आला आला रे श्रावण, आला आला रे श्रावण. पाणी पिऊन नवेली झाली पाने तृप्त तृप्त, गचपणात हिरव्या जाते पर्ण लकाकून. आला आला रे श्रावण, आला आला रे श्रावण. पहा अवनी ही सजली, गर्द शालू हा नेसली, चिंब ओले त्या मनाने किती गेली तरारून. आला आला रे श्रावण, आला आला रे श्रावण. सखी पहा हरखली, थोडीशी ती बावरली, श्रावणाच्या चाहुलीने गेली मेहंदी ही रंगून. आला आला रे श्रावण, आला आला रे श्रावण. सणांची ही रेल चेल, ऊन पाऊस झेलून, व्रत वैकल्याचे दिन यावे जगणे फुलून. आला आला रे श्रावण, आला आला रे श्रावण, आला आला रे श्रावण, आला आला रे श्रावण. धन्यवाद.